धडपड करणारा माणूस आज आपल्यामध्ये नाही. दादा सिंदखेडराजाला अनेक वेळ आले, देवगडराजाला आले, आपल्या मतदारसंघात अनेक वेळ आले, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालपासून त्यांचा अस्थिकलश हा गावोगावामध्ये नेऊन सर्वसामान्य लोकांच्या दर्शनासाठी आपण तो उपलब्ध करून देऊन राहिलेलो आहे. आणि आजही आपल्या जिल्ह्यामध्ये हा अस्थिकलश आम्ही सगळेजण म्हणजे आमदार असतील आपले मनोज कायंदे असतील, ॲडव्होकेट नाझीर काजी असतील, नरेश शेळके असतील, पत्रकार असतील, सर्व पक्षाचे लोक असतील, आम्ही जिल्ह्यामध्ये फिरतोय. त्याचा उल्लेख या ठिकाणी झाला. दोन अडीच दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही जाणार आहे, तालुक्याच्या ठिकाणी जाणार आहे. कारण अजितदादा यांच्या माध्यमातून असा एकही तालुका राहिला नव्हता की ज्या तालुक्यामध्ये दादा गेले नाही. विकासाच्या कामाच्या सुरुवातीने सुरुवात करण्यासाठी, पक्षाच्या कार्यक्रमासाठी, लोकांना भेटण्यासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या जिल्ह्यातल्या कान्याकोपऱ्यात माननीय अजितदादा हे फिरलेले आहेत. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या कान्याकोपऱ्यातल्या लोकांना आज दादा भेटणे नाही, तुम्हा आम्हा सर्वांना भेटणे नाही, परंतु आपल्या हिंदू धर्माच्या प्रमाणे आज आपण त्यांच्या अस्थि, त्यांच्या कुटुंबियांनी दोन तीन दिवसापूर्वी काही अस्थि विसर्जित केल्या नीरा नीरा नदीमध्ये, आणि आज ज्या काही अस्थि असतील त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपापल्या पवित्र नदीमध्ये जिल्ह्यातल्या पवित्र
अजित दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे। अजित दादा अमर रहे। जब तक सूरज चांद रहेगा, अजित दादा का नाम रहेगा।